एक सरप्राईज आहे.
काय?
केक कटिंग करायचं नाही का?
केक कडे मी नाही आणला केक बिक.
का नाही आणला? आणायचं ना.
काम करायचं का केक घेऊन यायचा?
<laughs> मला माहित होतं त्याच्यामुळे मीच आणलंय ओले.
<laughs> तू केक आणलाय?
हा.
ताकडे.
दादाला सांगितलेलं, दादा केकवाल्या दादाला.
चंद्र तो घेऊन आला का?
हे बघा, इथे मी हर्टवाले फुगे आणलेत आणि इथे फुगे फुगवण्यासाठी हा पंप आणलेला स्वराजच्या बड्डेलाच. आता आज काय आहे स्पेशल, तर आज उद्या 13 ऑगस्टला आमची anniversary आणि 5 वर्ष कंप्लीट होणार आहेत आमच्या anniversary ला. आणि हे गेले तर ऑर्डरला, तर म्हटलं त्यांना आपण सरप्राईज देऊया. सो मी आमच्या इथे एक दादा आहे, त्याला सांगितलेलं केक वगैरे घेऊन ये, मग तो आत्ताच केक वगैरे देतो तो घरी आणून डायरेक्टली. तर मग त्यांनी केक वगैरे आणि फुगे वगैरे हे आणून दिले. त्यांच्या इथेच असतं हे केक शॉपमध्ये. सो मी इथे लावून घेतलं आहे, आता हे बाकीचे पण लावून घेतात, 3च तर आहेत पण लावून घेतले. ह्या चिकट टेपने लावायला लागते. यांनी मला शिकवलं आहे कसं चिकट टेप ते गेलेला, कारण डबलचं चिकट टेप संपलेला. हे बघा, हे स्वराजच्या बड्डेला डेकोरेशन केलेलं. हे बलून आता असेच ठेवते. इथे आमची फ्रेम लावून घेतलीत मी, काढली होती आम्ही आत्तामध्ये ही फ्रेम, कारण की स्वराज सारखं तिथे हात लावतो आणि हलवतो ती फ्रेम, त्याच्यामुळे ती काढून ठेवलेली, पण आत्ता लावली मी कारण की छान वाटते. आमच्या लग्नाचा फोटो आहे, आमच्या दोघांचा पण फेवरेट आहे हा फोटो. आणि इथे तुषारचंच नाव दिसतंय <laughs> म्हणजे ह्यांचं, आणि माझं नाव पडलेलं आहे इकडे, इकडे ठेवले त्यांना. जाऊ ते आता चिकट टेप नाही आहे तर ते नाही लावता येणार आहे मला. असं हे चिकट टेप लावून घेते, तुम्हाला दिसतंय की नाही आता माहीत नाही, मी काय स्टँड वगैरे लावलं नाही आहे, थोडंसंच करायचं आहे, एवढी झंझट करायची आहे. त्यामुळे मी आता असंच मोबाईल कुठेतरी ठेवला आहे असं चिटकून, आणि आता डेकोरेशन करून घेते. सो फायनली झालं आहे माझं डेकोरेशन करून. तेच तेच बलून काढले आणि चिटकवले, ते चिटकतच नव्हते, खूप वेळा असं पडायचे, लावायची, पडायचे. तर बघू शकता तुम्ही कसं केले मी डेकोरेशन. हे बघा, जमेल तसं केलंय. मला काही एवढं येत नाही डेकोरेशन करायला, कारण मी कधी केलंच नाही आहे. डेकोरेशनवाला आहे, माझा नवरा पण डेकोरेशनवाला आहे, तरी मला माहीत नाही कसं डेकोरेशन करतात, पण केले माझ्या पद्धतीने काहीतरी असं. आणि चिपकतच नव्हतं, एवढी वैतागली ना चिपकवायला, पण चिपकवले जातं कसे तरी. चला आता आपण यांची यायची वाट बघूया, तोपर्यंत मी तयार होते. आले ते आता आपण दरवाजा खोलूया. हा ब्लॉग असंच ब्लॉग चालू करते ते.
Night shoot.
दमून आलेत नवरोबा.
घंटा टाइम ब्लॉग काढायचा तुझा.
<laughs> तुम्हाला आवडतं ना मी ब्लॉगिंग केल्यावरती, म्हणून तुमच्यासाठी ब्लॉग काढतो ते.
बाबा अरे ठेवा.
बघा आमच्या का बघा नवरोबा बघा कसे बोलतात ते मला.
यार दर मी ब्लॉग काढी ती.
आम्ही ब्लॉगर आहे.
हो.
या पाणी बिणी देते हळू. बघितलंच नाही यांनी, ह्यांनी ना पाहिलंच नाही डेकोरेशन. ते गेलं ते चेंज करायला. बघू आता बाहेरच्या खोल. झालं का पाणी बिणी पिऊन? म्हणून काही ब्लॉग काढतात. <laughs> काय असतंय हे?
हे काय?
काय
आई शपथ, खतरनाक.
काय काय मला काय काम <laughs>
हर्ट विर्ट हर्ट कुठून आणले? फुगे होते, हर्ट कुठून आणले?
आणायला लावले मी. काय आता असं म्हणून आणलं.
कोणाचा बर्थडे आज?
बड्डे
बर्थडे नाही आज, नाही का?
काय काय आठवतंय का?
हा,
काय? हा मग आठवत नाही ना.
Anniversary ना उद्या. कुठून दिवस उगवला आज?
नाही का?
म्हणजे हा, थांबा थांब, चालूच राहू दे आता, आता चालू राहू दे.
बरं बरं बरं.
अजूनपर्यंत माझ्या बर्थडेला, अजूनपर्यंत anniversary ला असं कधी लावलं नव्हतं मॅडमनी.
<laughs> आपली anniversary celebration कधी झालीच नाही.
हा, फर्स्ट टाइम मॅडमनी असं लावलंय पहिल्यांदा.
अगं बाई, आवडलं का मग?
मीच हँग झालो, म्हणलं हे कुठून दिवस उगवले आज.
काम करून आलेत बघ ऑर्डर करून, आणि त्यांना सरप्राईज दिले मी.
वैतागलंय रे.
<laughs> आवडलं का?
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you. <laughs> किती anniversary आपली सांगा. बापरे, आठवायला लागते महिनाभराला.
सांग ना.
एवढी anniversary झालीत का?
मला वाटते पाचवी आहे ना? खरंच ना?
हो हो.
अयो, <laughs> नशीब वाचलो.
<laughs> हा वाचलो.
बंद करा ना आता, कवर झालं ना, झोपायचे आता, लेट झालं.
नाही, लईच दमलेत. अहो अजून एक सरप्राईज आहे.
काय?
केक कटिंग करायचं नाही का?
केक कुठे? मी नाही आणला केक बिक काय.
का नाही आणला? आणायचं ना.
काम करायचं का केक घेऊन यायचं?
<laughs> मला माहित होतं त्याच्यामुळे मीच आणलंय ओले.
तू केक आणलाय?
हा.
वेबताकडे.
दादाला सांगितलेलं त्या केकवाल्या दादाला.
समजू का? तो घेऊन आला का?
तो घरी आणून देतो दरवेळेस, माहिती आहे ना.
एवढं डोकं कसं काय चाललं?
चाललं मग चालवलं. <laughs> घरी रिकामी बसलेत ना मी. <laughs> का
आयुष्यपत करत की.
कुठे?
ठीक आहे.
आणलंय काय? <laughs> आणलंय ना मग, खरंच खरं वाटलं का?
खरंय, पहिल्यांदा सरप्राईज दिले असं.
मग आता केक कटिंग करायचं की नाही? स्वराज झोपलाय ना आपला.
उद्या त्याच्यासोबत सकाळी कटिंग करू आपण.
चला आता. कारण की आम्हाला आमच्या स्वरूसोबतच केक कटिंग करायचं आहे.
आणि हा, खूप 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 thank you.
हा. <laughs> हा, मोस्ट welcome.
Thank you मला तर राहिलं ना, कारण की अजूनपर्यंत मी नाही एवढं सगळं काय कधी केलं.
Happy anniversary.
धन्यवाद.
आहो.
धन्यवाद मंडळ आपला आभारी आहे.
<laughs> Yes yes. मग कसं वाटलं?
मस्त आहे.
<laughs>
1 2 3 4 हर्ट. 4 हर्ट का बरं? काय ते रिझन असेल ना.
असं रिझन म्हणजे असंच की फ्रेमच्या इकडून दोन इकडून दोन <laughs> असं रिझन आहे, बाकी काय नाही.
असं आहे का?
हा.
हा, आणि मी तर काय कधी असं काय नाही सरप्राईज वगैरे मी हिला कधी काय दिलेलं नाही.
माझा फर्स्ट बर्थडे केला त्या लग्नानंतर तेवढंच.
ते पहिल्यांदाच केलं.
नंतर न कर, नंतर न झोपून घेतात डायरेक्ट 12 वाजले तर लगेच झोपून घेत.
<laughs> इकडे आता पहिलं ते असतं, तसं काय नाही, अजून पण करू शकतो, पण टाइम भेटत नाही ना.
हा ना, दमलेत शेट. जाऊ द्या, आपण आपल्या नवऱ्याला सरप्राईज.
उद्या उद्या पण काम आहे मला.
काय?
नाही, मी हिला बोललो, मला हे कालपासून बोलते anniversary वगैरे, पण हिला म्हणलं मला आज उद्या परवा 3 दिवस काम आहे, त्याच्यामुळे जमणार नाही.
हा, हे सारखे म्हणत.
तर मॅडमनी तयार केले सगळं. फुगे, केक केक का नाही आणलाय ते मी हँग झालं केक, कारण मी गेलोय किती वाजता, 6 वाजता.
हा.
आणि मग त्याच्यानंतर न केक डेकोरेशन वगैरे काय याला बघून.
<laughs> बघा ते स्वराजचे फुगे काढलेले ते बड्डेचे आणि असं लावून दिले काहीतरी. लई वेळ लावत होते अहो, चिटकतच नव्हतं ते मला,
हा ना, तसं ते फुगे ते.
पण चिटकवले. <laughs>
चला, thank you.
आम्ही केक उद्या कटिंग करतो म्हणा,
हा, केक उद्या कटिंग करू आपण.
कारण की स्वराज पाहिजे ना आमचा केक.
आणि तिथं पहिला बड्डे गेलता मी चांगला है ना. त्याच्यानंतर बघा आमच्या स्वराजचे काय ना खरं चालू आहे.
असेच माझ्यासोबत आयुष्यभर राहा, अशीच आपली anniversary कायम येत राहो.
<laughs>
<laughs> कोणी ओवाळत नाही, मी ओवाळते का ना anniversary ला.
फर्स्ट टाइम काय केक?
पेढा काय गणपतीला गेलेले ना,
अयो स्वरा, तुला नाही पेढा दिला बघ आईने.
देणार ना माझ्या पिल्लूला पण ओवाळायचं.
आई बाबाच्या anniversary ला मोठा झाला शरू ह्या वर्षी. गेल्या वर्षी लई छोटा होता.
आम्हाला आमची anniversary स्वराज सोबत सेलिब्रेट करायची होती.
नाही तर आम्ही रात्रीच केक कट करणार होतो.
म्हणून नाही तर रात्रीच केक कट करायचा होता, पण आमचा स्वराज पाहिजे होता आम्हाला आमच्या सोबत, म्हणून आम्ही सकाळी कट करतोय आज.
तो झोपला होता ना, रात्री झोपला होता. हो गंध मोठा नका लावू.
गंध कुठं इंदोर लागली त्याला.
<laughs>
बस कर, बस बस, लय झालं.
अगं साखर पण आहे.
दर खातच नाही काय बाबा.
साखर पण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे.
का एरवी तर लय गोड चहा पिन, हे करीन ते करीन, त्याला काय केक कापायची, पहिला केक कट करू दे म्हणतोय.
हे घ्या हट. <laughs>
वा, फोडू का? <laughs> आता फोडू का?
चला कट करा.
स्वराज फोड, फोड याला फोड.
नको बाई. <laughs> असं त्याला लय मजा येते, त्याच्यासोबत खेळतो तो.
चला कट करायचा केक आता आपल्याला. धर, मी कुठल्या हातात घेऊ का? नाही, तू पण धर.
नाही राहू द्या.
काय म्हणायचं?
Happy anniversary to you, you me. काय?
अरे केक गेला आपला पागाडा. चला, हॅपी anniversary बायको,
Happy anniversary, happy anniversary husband.
Happy anniversary.
5 years complete.
आणि thank you, thank you, एवढं छान गिफ्ट दिलं मला, एवढं सगळं डेकोरेशन केलं. अशीच माझ्यासोबत राहा, थोडीशीच भांडत झाले, नको भांडू.
लय भांडल्यावरतीच प्रेम वाढतं. तू पण घे ना बाबासारखं तोलून. अरे रे रे, घेतलं घेतलं.
त्याला सगळं पाहिजे. धर तुला. <laughs> बघत आहे.
हे कसं खातंय? अय्या सगळं खाल्लं बघ ना.
<laughs>
नाही तर एवढं दिलं की बाहेर काढतं सगळं. लय केक आवडतो लय.
केक आवडीचा आहे ना.
काय नाही, कसं वाटलं?
कसा वाटला आजचा आमचा छोटासा ब्लॉग anniversary चा?
हा,
मला तरी स्पेशली खूप छान वाटलं.
त्यांना आता जायचंय ऑर्डरला लगेच.
आणि काही नाही, मी अधून मधून हिची अशी मस्करी करत असतो, तिला चिडवून देत असतो.
हो.
आमचं 5 वर्ष असंच गेले, तिला चिडवतो मी आणि ती सुद्धा लई चिडते. नंतर आम्ही परत बोलतो.
मग जरा.
Happy anniversary.
Happy anniversary.
अशीच भांड पण थोडी भांड.
नाही, आणि असे तुझ्यासोबत कायम राहा.
<laughs> हा, हे महत्वाचं आहे.
काय? हा.
अशीच माझ्यासोबत कायम राहा.
हा.
भांड गोदळ नाही, भांड गोदळ नाही चांगली.
जाऊ का? बरं बरं, बघा कसे आहेत, बोलता बोलता पण मला चिडवत राहतात.
हा. <laughs> चला बाय बाय.
आणि आमच्या स्वराज आमच्या सोबत आहे, त्यामुळे आम्ही खूपच हॅप्पी आहे anniversary ला.
हा, ह्या Anniversary ला खूप म्हणजे आमच्या जीवनाचं सार्थक झालं ह्या anniversary ला आमच्या बस.
हो. हा, म्हणून आम्हाला त्याच्यासोबतच सेलिब्रेशन करायचं. तो बघा केक साठी आ करतोय.
आमच्या फॅमिलीमध्ये फक्त हीच एक कमतरता होती, ती पूर्ण झाली आम्हाला ह्या anniversary ला.
हा,
त्याच्यामुळे ही anniversary आमच्यासाठी खूप म्हणजे खूप स्पेशल आहे.
दरवर्षी जी anniversary यायची ना, हा,
पहिली anniversary आम्ही सेलिब्रेट केली होती, त्याच्यानंतर ना सेलिब्रेट केलीच नव्हती आणि आज केली, कारण की 3 वर्ष आमचे कसे गेले ते आमचे आम्हाला माहिती आहे, कोणत्या सिच्युएशन मधून आम्ही गेलो असं आहे.
त्यानंतर ना आज केली. हा, हो. हा, एक दोन ह्याला तर मी हॉस्पिटललाच होते.
हा, 2 anniversary ला हॉस्पिटललाच होती.
हा.
एका anniversary ला स्वराज झाला होता आणि एका anniversary ला तिचं ऑपरेशन होतं.
हा, गेल्या वर्षी स्वराज हे होता ना, म्हणजे छोटा होता खूप. त्याच्या गेल्या वर्षी पोटामध्ये होता <laughs> आणि त्याच्या गेल्या वर्षी तेव्हाच्या आधी दवाखान्यात होते.
8-10 दिवसात असून. म्हणजे सगळ्या आमच्या हॉस्पिटलमध्येच गेल्या 3 anniversary.
हा, म्हणजे पहिली Anniversary तर आता 5वी anniversary आम्ही सेलिब्रेट केली आहे.
हा, आता कुठे मोकळे झालेत.
आणि आता खूप आनंद होतो आम्हाला आमच्या स्वरूसोबत सेलिब्रेशन करायला.
चला बाय बाय.
कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा आणि इथून पुढे असेच ब्लॉग बघत जा. चलो बाय बाय.